नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. मित्रांनो, वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण 2025-26 जरी होतं तरी ते 24-25चं प्रशिक्षण होतं. हे प्रशिक्षण झालं आणि याचं प्रमाणपत्र कधी मिळणार या संबंधी बऱ्याच प्रशिक्षण पूर्ण केलेल्या शिक्षकांकडून विचारणा होते आहे. तर आता ते नेमकं कधी मिळणार त्या संबंधित संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी अशा प्रकारचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल त्या त्या वेळेस सगळ्यात अगोदर त्याचे नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होत जातील. आणि शैक्षणिक बाबींच्या माहितीची जे काही तुम्हाला सविस्तर माहिती आहे ती या चॅनलवर निश्चितच त्या ठिकाणी मिळत राहणार आहे. तर मित्रांनो, सन 2020-21 आणि 21-22 या दोन वर्षांमध्ये कोरोना पिरियड असल्यामुळे ट्रेनिंग झालं नाही वरिष्ठ आणि निवड श्रेणीचं. 2022-23 आणि 23-24 या दोन वर्षांमध्ये ऑनलाईन प्रशिक्षणं झालीत आणि त्याच्यानंतर त्याच्यात बदल करून सन 2024-25 जे काही प्रशिक्षण आहे वरिष्ठ आणि निवड श्रेणीचं प्रशिक्षण, ते वर्षभरानंतर सगळ्या चर्चेनंतर अंतिम निर्णय घेण्यात आला आणि ते ऑफलाईन 2 जून ते 12 जून 2025 या दरम्यान घेण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रावर एकाच वेळेस हे पार पाडलं आणि हा एक नवीन अशा प्रकारचा विक्रम झाला. त्याच्यानंतर गृह कार्य दिलेलं होतं, स्वाध्याय 5 दिलेले होते आणि प्रकल्प किंवा नवोपक्रम किंवा कृती संशोधन याच्यापैकी एक हे गृह कार्य पूर्ण करावयास 40 दिवसांचा कालावधी दिलेला होता. ते 40 दिवसांचा कालावधी दिल्यानंतर त्याचं जे काही गुणदान असेल ते करण्यात आलं आणि त्याच्यानंतर मग ते सबमिट करण्यात आलं संबंधित जिल्ह्याच्या डाएटला, जिल्हा प्रशिक्षण संस्थेला. परंतु आता बरेच शिक्षक त्या ठिकाणी विचारत आहेत की याचं प्रमाणपत्र कधी मिळणार आणि म्हणून ते शिक्षक आमदारांपर्यंत सुद्धा त्या ठिकाणी हा प्रश्न गेलेला होता आणि त्यातले जे काही शिक्षक आमदार आहेत त्यांनी संबंधित विभागाला विचारणा केली आणि विचारणा केल्यानंतर त्यांना जे काही उत्तर मिळालं ते आपण माननीय शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे साहेब यांच्या तोंडून ऐकूया. म्हणजे
नमस्कार.
माजी आमदार दत्तात्रय सावंत यांनी एक 4 दिवसापूर्वी आयुक्तांना पत्र दिलं होतं. प्रशिक्षण तर फार काटेकोरपणे घेतलं, प्रमाणपत्र कधी देणार ते तात्काळ वितरित करा. त्या संदर्भात मंत्रालयातून आज आयुक्तांशी चर्चा झाली आणि असं कळलंय की आज किंवा जास्तीत जास्त उद्या प्रत्येक जिल्ह्याच्या डायटला प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या लोकांची यादी जाणार आहे आणि त्यांना त्यांचं प्रमाणपत्र 31/8 पूर्वी वितरित करावं अशा प्रकारच्या सूचना देखील त्या पत्रात असणार आहेत. त्यामुळे आपल्याला प्रमाणपत्र या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात, जो आता जवळपास लागलाच आहे, किंवा जास्तीत जास्त सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपल्या डायट कडूनच मिळणार आहे. आपण ते प्राप्त करून घ्या. त्यासाठी काम पडलं तर योग्य वेळी पुण्याला जायचं काम पडलं तर तिथेही जाऊ. तुर्तास एवढेच. ज्यांना प्रमाणपत्र मिळतं आहे त्या सगळ्या शिक्षकांचं अभिनंदन. ज्यांना काही कारणाने प्रशिक्षण करता आलं नाही त्यांच्यासाठी तात्काळ दुसरं प्रशिक्षण लावायचं अभिवचन आयुक्तांनी दिलं होतं, त्याचा पाठपुरावा करतोय, ते देखील लवकरात लवकर लावून घेऊ. तुर्तास एवढेच. मी फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय.
आपण नवनवीन माहितीचे व्हिडिओ या चॅनलवर बघतच असतो. आज आपण तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.